मस्त अशी झणझणीत shevgyachya shenganchi bhaji तयार झालेली आहे, ते पण वाटण न करता अगदी सोप्या पद्धतीने घरचे मसाले वापरून. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी मस्त अशी गावरान पद्धतीने बनवलेली पीठ लावून शेवग्याच्या शेंगांची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. shevgyachya shenganchi bhaji बनवण्यासाठी मस्त अशा भरलेल्या शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या. शेंगांना मस्त 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर शेंगाचे दोघी टोकं काढून घ्यायचे आणि त्याच्या अशा प्रकारे लांब आकारात तुकडे करायचे. शेंगा चिरताना शेंगाचे जेवढे शिरा निघतील तेवढ्या काढून घ्यायच्या. नंतर आपल्या हाताच्या मदतीने याच्या अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा ह्या शेंगाचे साल काढल्याने खाताना शेंगाची ही साल अशी दातात येत नाही, ते दातात अडकत नाही, म्हणून ह्या काढून घ्यायच्या असतात. अशाच प्रकारे सगळ्या शेंगांची साल किंवा शिरा काढून झालेल्या आहेत. आता पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं, त्याच्यात 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि आपल्या साल काढलेल्या शेंगा घालून घ्यायच्या. अर्धा चमचा हळद पावडर घालून हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि शेंगा छान अशा उकडवायला ठेवायच्या. आता एका साईडला शेंगा उकडत आहेत तोपर्यंत एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो जेवढा बारीक चिरता येईल तेवढा चिरण्याचा प्रयत्न करायचा. आपला टोमॅटो हा छान असा बारीक चिरले गेलेला आहे. त्याचप्रमाणे एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांद्याला सुद्धा अगदी बारीक चिरायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा. कोथिंबीर सुद्धा स्वच्छ धुवून मस्त अशी बारीक चिरून घ्यायची आहे. 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं स्वच्छ धुवून घेतलेत. आता एका खलबत्त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे किसलेलं खोबरं आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची. हे छान त्याच्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, पण हे असं खलबत्त्यात कुटल्याने या वाटणाची चव खूप छान लागते. कढईमध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि 1.5 चमचा हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे दोघी पीठ छान असं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, 50% या दोघी पिठांना छान भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता एका पातेल्यामध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. साधारण छोटे 3 ते 4 चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचं, कढीपत्त्याचे पानं घालायचे, मध्यम आकारात बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांद्याला छान असा लाल कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो हा पटकन शिजून जातो. टोमॅटोला सुद्धा कांद्यासोबत छान असा शिजवून घ्यायचा. त्याच्यानंतर काही मसाले घालून घेऊया. जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून तेलामध्ये काही सेकंदासाठी या वाटणाला सुद्धा परतवून घ्यायचं आहे. 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे. हा घरगुती काळा मसाला आहे, बाजारातला तुम्ही वापरला तरी चालेल. आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. कलर येण्यासाठी मी ही तर बेडकी मिरची पावडर घातलेली आहे, जी की अजिबात तिखट नसते. मसाल्यांना सुद्धा काही सेकंदासाठी परतवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं. इथं आपण ज्या शेंगा उकडून घेतलेल्या होत्या त्या शेंगाचं पाणी घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भाजलेलं पीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये उकडलेल्या शेंगा घालायच्या आहेत आणि शेंगाचंच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यामध्ये त्याची चव उतरलेली असते, अर्क उतरलेला असतो, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. आणि चवीनुसार मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅस करून या भाजीला शिजवण्यासाठी ठेवायचं. 5 ते 7 मिनिटासाठी भाजीला शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. वरून अशी छान कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आत्ताच घालायची म्हणजे त्याची छान असा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो आणि भाजी खूप चविष्ट होते. कमीत कमी 10 मिनिटांमध्ये ही shevgyachya shenganchi bhaji तयार होऊन जाते. आता ही shevgyachya shenganchi bhaji पूर्णपणे तयार झालेली आहे. त्याला गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत वाढा. भातासोबत पण ही भाजी खूप चविष्ट लागते. हे बघा, अशा पद्धतीने शेंगा पूर्णपणे शिजलेल्या आहेत. झटपट तयार होणारी ही भाजी आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.